शिमगो चालू झालो आणि सध्या तरी आता फिशिंगची सिरीज बंद केलेली आहे. आज होळी आहे आणि जाता जाता ह्यो इकडे अक्षय भेटलो. अक्षय अगोदरच थंडा मारून घेता, अगोदरच थंडा मारून घेता. चला मित्रांनो, आपण चाललोय होळी आणायला आता. ही बघा, ही मंडळी सगळी होळी आणणारी आहे, फक्त ढोला बिला हात लावित नाही कोणा अजून तरी. ताट मारा ताट. हा, शाबास. वादात मारला नाही की नाही कुणी पाठी. नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, शिमगो चालू झालो आणि सध्या तरी आता फिशिंगची सिरीज बंद केलेली आहे. आज होळी आहे, म्हणजे आजपासून शिमगो चालू झालो असं म्हणून हरकत नाही आपल्याकडं. तर आज होळी आहे, उद्या धुलीवंदन आहे, म्हणजे होळी आज तोडायची आपल्याला. आपण चालू आहे जंगलात होळी तोडायला. 4 वाजले संध्याकाळचे. मंडळी पण आहे आपली. मेन वेद्या आहे, वेद्याशिवाय मुदो हालतच नाही, होय ना भावेश? तर आपल्याकडे ना आंब्याची होळी असते आणि बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या झाडांची होळी करतात. सुरमाड असतो, आणि काय काय असतं रे, सुपारी असते आणि शिवर वगैरे अशी वेगवेगळी झाडं वापरतात. आपल्याकडे आंब्याची असते, म्हणजे रायवळ आंब्याची. तर जंगलात चाललोय आपण, आधी मांडावर जाऊया, मंडळी जमली असत, त्याच्यानंतर मग खाली जाऊया, बघूया खय ती होळी. भावेश आहे, गंप्या आहे, बाकीची मंडळी बघूया खाली जाऊन. चला. तर रायवळ आंबे पण धरलेत, आता पिकायला केव्हा लागतील माहीत नाही. तर रायवळ आंबे ना उशिरा धरतात हापूसपेक्षा तरी, म्हणजे पिकायला जास्त वेळ लागतो. हापूस आता पिकायला पण लागले असतील काही काही ठिकाणी. आणि जाता जाता ह्यो इकडे अक्षय भेटलो. अक्षय अगोदरच थंडा मारून घेता, अगोदरच थंडा मारून घेता. ते का माहिती मुद्या खांद मारूचो आज, खांदो झाजरवचो. काय नको, पाणी पिऊन आलंय. भावेश खूप दिवसानंतर मेंटॉस खातो, खूप दिवसानंतर म्हणजे खूप दिवसानंतर.
घेऊन येते का?
होय. आणि मेंटॉस फुटता लगेच ना, असं धरलं की हवा असते ना त्याच्यात. तर वाजले 4, 4:15 झाले असतील, पण ऊन अजून पण खूप आहे. ऊन एकदम एंडिंगपर्यंत असतं. साधारण 6 वाजले तरी साधारण सूर्य वरती असतोच. काळोख उशिरा होतो, 7 वाजेपर्यंत साधारण काळोख होतो. आता दिवस जरा मोठा झाला मला वाटतं. तर आपण मांडावरती चाललोय. मांडावरती आपली मंडळी जमली असेल, मांडावरती खेळे नसतील थोडे, आणि नंतर मग जाणार होळी तोडायला ढोल बिल घेऊन. तर ही इकडे एवढी मंडळी जमली आहे.
आणि हे बंकस करू आलं, हे मुळात इथं होळी तोडूक आलंच नाही. हो, इकडे आपलो नवीन माणूस अमोल आलो आहे. सकाळीच आलंस ना? सकाळी आलो आहे. शिमगो करून जाणार ना की जाणार उद्या? रोंबाड जायपर्यंत, म्हणजे शिमगो करूनच जायत. थोडासा वाजा बघूया. चला मित्रांनो, आपण चाललोय होळी आणायला आता. ही बघा, ही मंडळी सगळी होळी आणणारी आहे, फक्त ढोला बिलाक हात लावीत नाही कोणा अजून तरी. ए काय होळी काय आज पाळणे कोंडीत. या वर्षी ना लांब नाही जास्त, इथेच खाली आहे, म्हणजे इथेच नाही, बरंच जावं लागेल रस्त्याने खालती, म्हणजे कड्याच्या खालती आहे थोडीशी. तर जाऊया. तरी बरीच मंडळी आहे, तरी आता लई कमी मंडळी झाली आहे. होळी आणताना कसं माहितीये, वाजा कमी न्यायचं सामान, कारण पब्लिक जास्त ना रिकामी नसतं. अया ही होळी आहे इकडं.
तर इथेच वरती रस्ता आहे बघा. यावर्षी ना जास्त जंगलात नाही, फक्त इथून इथे वरती काढायचे, इथून मग रस्ताच आहे नंतर. ये होळी दाखवू देवा जरा, उठा रे, झाड आहे रे. होय, तर हा आंबा आहे हा बघा, उंच पण आहे बराच आणि झाड तर खूप आहे. बाहेर काढायचीच मेहनत आहे जास्त जरा, फक्त इथे अडचण आहे, बरीच अडचण आहे. तर रस्ता बराच वरती आहे, जाम अडचण आहे. हे आमच्या गावचे दुसरे युट्यूबर, चॅनलचं नाव काय?
P Salvi 10.
P P Salvi 10.
Salvi 10.
Link डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, तिकडे जाऊन नक्की चेक करू शकता. चला, तर होळीला खाप लावतोय आपला नवलेश. वाजा तुमका ऐकू येणार नाही, त्या वरती आहे रस्त्यात.
नाही तर तो ते.
हा गेली बरोबर,
ये पाठी येत आहे.
नाही नाही गेली बरोबर जात आहे.
इली इली इली.
इली इली वाजवा.
वाजवा रे.
दगडावरच पडली आहे. ए मी बोललो आता पळोक लागता की काही कडना माका. ये मी कॅमेरामॅन आहो, चला. ही बघा, ही पण मंडळी अशीच हा, बिना कामाची मंडळी आहे. नंतर शेंडू धरला नाही तर धरला नाही, लटकोक फक्त तो वाटता. सावकाश रे, पाय बघा.
मागे मागे राहा, सगळेच मुद्दा नको, मधी होळी जाऊ.
झाला, चला रे उचला. तर मित्रांनो झालो काळोखच आणि उजेडाच्या नावावर फक्त हेड टॉर्च आहे. शाबास अक्षय, शाबास शाबास. इकडे वरती या, वरती या, वरती या. ए, खांद्यावर घ्या, खांद्यावर मारा रे. शाबास. ए गंप्या खाया, गंप्या खाया. मग ना. हे बाहेर जातास रे. ताट मारा ताट. हा शाबास. वाघाक मारला नाही की नाही कुणी पाठी. तसोच तसोच तसोच. ए, मारा रे शाबास. अक्षय हातावर मारलं. आठ. आठ, शाबास.
तर सकाळी होळी उभी करायची आहे, आता पाला बांधायचा आहे.
दुसरीकडे टाळ्या घाल इकडे टाळ्या.
हा बघा, हा असा पाला बांधायचा आहे पूर्ण वरपर्यंत.
इकडे लाव हे बाजू.
हे खाली घालू का?
घाल खाली ना, मी आवळीत जातोय.
आंब्याचा टाळा.
हे बाजू हा. मी वेळ घेतो.
तर होळी रेडी झाली आहे, फक्त सकाळी उभी करायची आता. हे बघा, पाला बांधलाय पूर्ण वरपर्यंत.
एकदम ते खाना घालू.
तर इकडे वरती काठी ठेवली आहे, त्याला झेंडा बांधणार सकाळी. तर इकडे घरी आलोय, इकडे होळी स्पेशल काय आहे रे? पुरणपोळी. पुरणपोळी बनते, पुरणपोळी. आणि पुरणपोळी कविता एकदम चांगल्या प्रकारे बनवते, म्हणजे उत्तम, बेस्ट. आणि काय सांगू, म्हणजे पुरणपोळी एकदम बेस्ट, बरोबर परफेक्ट जमते. म्हणजे बाकी सगळंच जमतं, पण पुरणपोळी परफेक्ट जमते एकदम. ही बघा कशी फुगली, एक नंबर अशी. तर परफेक्ट पुरणपोळी रेडी झाली, ही बघा, भारी. तर होळी उभी करताना पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आपल्याकडे ना होम वगैरे नाही करत, होळी जाळायची वेगळीच पद्धत आहे, ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला मिळेल. तर हा व्हिडिओ तर इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.